आपल्याला लहानपणी शिकवलं असेल किंवा अजून सुद्धा आजी आजोबा आपल्याला सांगतात की सकाळी उठल्या उठल्या कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक म्हणायचा आणि मगच दिवसाची सुरुवात करायची. पण आपण हल्ली सकाळी उठल्या उठल्या आपण काय करतो, तर कराग्रे वसते मोबाईल असं म्हणून व्हॉट्सअपचं दर्शन घेतो. मग गुड मॉर्निंगचे मेसेजेस सगळ्यांना पाठवतो. रात्री पण गुड नाईटचे मेसेज पाठवल्याशिवाय आपल्यापैकी अनेकांना झोपही येत नसेल. काही नाही तर झोपण्यापूर्वी एकदा तरी आपल्याला whatsapp हे चाळावंच लागतं. त्या whatsapp युनिव्हर्सिटीमध्ये फेरफटका मारल्याशिवाय आपल्याला करमतच नाही. मग ज्ञानात भर कशी पडणार ना? आता तुम्ही म्हणाल की whatsapp हा काय विषय, तर आता आपले सायबर गुन्हेगार त्यांनी सुद्धा त्यांचा मोर्चा व्हॉट्सअपकडे वळवलाय. फेसबुक किंवा इंस्टाग्राम अकाउंट हॅक होतं हे आपण अनेकदा ऐकलंय किंवा आपल्यापैकी अनेकांचं झालं पण असेल. आता डिजिटल अरेस्टचे अनेक प्रकार हल्ली समोर येत आहेत, म्हणजे ते वाढलेत आणि त्या माध्यमातून अनेकांना गंडा सुद्धा घातला जातोय. पण त्यामध्ये सुद्धा व्हॉट्सअपचा वापर केला जातोय. त्यामुळे आज या महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. digital arrest हे नाव सातत्याने आपल्या कानावर पडतंय. यावर आपण सायबर तज्ज्ञ ओंकार गंधे यांचा एक podcast सुद्धा केलाय. तर पुन्हा एकदा digital arrest म्हणजे काय ते एकदा ऐकूया.
सो digital arrest म्हणजे एक प्रकारची ही फेक टर्म आहे. कारण digital arrest अशी कुठलीही खरी टर्म अस्तित्वात नाहीये. सो digital arrest म्हणजे काय, की तुम्हाला कोणीतरी अरेस्ट करण्याची भीती घालतंय ऑनलाईन आणि ती फक्त भीती घालतंय असा शब्द त्यामुळेच वापरलेला आहे, कारण ती अटक खरी नाहीये.
ओके.
कारण कायद्यात अशी कुठलीही digital arrest अशी टर्म नाही, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा.
हं.
कारण digital arrest अशी कुठलीही घटना कोणताही पोलीस खरा अधिकारी करू शकत नाही. मग आता digital arrest हे नाव का पडलं? कारण हे जे अटक करणारे अधिकारी आहेत हे स्वतःला अधिकारी असल्याचे भासवतात.
हं.
मग त्यामध्ये ते काय करतात की आपण नौदलाचे अधिकारी आहोत, पोलीस अधिकारी आहोत किंवा मग कुठले तरी CBIचे अधिकारी आहोत, रॉ एजंट, असे जेवढे काही सरकारी यंत्रणा आहेत त्या सगळ्यांची नावं घेऊन ते सांगितलं जातं की आम्ही अधिकारी आहोत.
हं.
आणि त्यांना एक युनिफॉर्म कुठून तरी मिळतो, एक अशी डिजिटल रूम किंवा मग क्रोमाचा यूज करून ते एक अशी इन्फ्रास्ट्रक्चर रेडी करतात की असं वाटेल की हे कुठल्या तरी पोलीस स्टेशनमध्ये बसलेत किंवा एखाद्या CIDच्या ऑफिसमध्ये बसलेले आहेत. आणि तेव्हा ते जो काय आपला क्राईम आहे तो ॲक्च्युली सुरू होतो. मग हे काय करतात, रँडमली फोन करतात की तुमचा मुलगा ताब्यात आहे, तुमच्या मुलाने काहीतरी रेप केला आहे किंवा ड्रग्ज सापडलेत किंवा मग आम्हाला तुमची चोरीची गाडी सापडली आहे, सो तुम्ही इमिजिएटली आता अरेस्ट होण्याच्या प्रोसेसमध्ये आहात.
बरोबर. हं.
आणि हा व्हिडिओ कॉल येतो आणि समोरचा दिसणारा अधिकारी युनिफॉर्ममध्ये आहे, त्याचं ऑफिसचे बॅकग्राऊंड खऱ्या पोलीस स्टेशनसारखं दिसतंय.
हं.
हे बघितल्यानंतर सर्वसामान्य लोकं घाबरून जातात, कारण पोलीस म्हणलं की अजूनही लोकं घाबरतात.
बरोबर. बरोबर.
म्हणजे पोलिसांनी कितीही सांगितलं आम्ही मित्र आहोत, आम्ही तुमच्या चांगल्यासाठी आहोत, तरीही लोकं घाबरतातच. सो पोलीस आहे तो पण अधिकारी आहे आणि त्यात जसं आता फिल्म्समध्ये वगैरे बघून लोकांना रँक जे आहेत त्या कळालेले आहेत. त्यामुळे समोरचा माणूस हवालदार आहे, म्हणजे कॉन्स्टेबल आहे की इन्स्पेक्टर आहे का स्वतः कमिशनर आहे.
हं.
मोस्टली हे कॉल्स स्वतः ACP किंवा CP लेव्हलचे अधिकारी करतात, कारण त्यांच्या कॉलरला ब्लॅक जे एम्ब्लेम आहे तो लावलेला असतो आणि समोरचा माणूस खूप घाबरतो.
बरोबर.
आणि ते प्रोसेस खूप प्रोफेशनली दाखवतात की सांगा तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा, आधार कार्ड नंबर सांगा.
हं.
थोडी स्टार्टिंगची प्रोसेस ती पूर्ण लीगल दाखवतात आणि कोणाला आता फोन करायचा नाही, हा व्हिडिओ कॉल कट करायचा नाही, नाही तर आम्ही तुम्हाला तिकडे येऊन अरेस्ट करू वगैरे, अशी बरीच भीती घातली जाते. आणि तिथून हा पूर्ण जो खेळ आहे हा चालू होतो आणि हा ऑलमोस्ट अर्ध्या तास ते साधारण 9 तास 10 तास एवढा चालणारा अरेस्टचा प्रकार आहे.
हं.
आणि असे घटना घडलेल्या आहेत, 3 तास 4 तास सुद्धा लोकांना अडकवून ठेवलेलं आहे.
अच्छा. 2 दिवसापूर्वी एक बातमी आली होती. आपल्या राज्याचे कृषी मंत्री manikraokokate यांचं whatsapp account hack करण्यात आलंय. मंत्रालयात ते कॅबिनेट बैठकीसाठी उपस्थित होते आणि तेव्हाच हा सगळा प्रकार समोर आला. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवरून त्यांनी याबाबतची माहिती दिली आहे आणि या पोस्टमध्ये त्यांनी असं म्हटलंय की माझ्या नंबरवरून येणाऱ्या कोणत्याही लिंकवर किंवा APK ॲपवर क्लिक किंवा ते ओपन करू नका. कृपया सावध राहा आणि कोणत्याही मेसेजला प्रतिसाद देऊ नका, असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. आता मेटाने सुद्धा याबाबत माहिती दिली आहे की या हल्ल्यासाठी पॅरागॉन सर्व्हिलन्स सॉफ्टवेअरचा वापर केला जातोय, ज्याला ग्राफाईट असं नाव आहे आणि हे सॉफ्टवेअर झिरो क्लिक टेक्निकवर काम करतं. म्हणजे विना क्लिक करता ते तुमच्या डिव्हाइसमध्ये पोहोचतं आणि तुमचा जो डेटा असतो त्याची चोरी करतं आणि वेगवेगळ्या देशातील लोकांना याचा सध्या फटका बसतोय. व्हॉट्सअपने पॅरागॉन कंपनीला नोटीस सुद्धा पाठवली आहे. कदाचित यावर कायदेशीर कारवाई पण केली जाईल. पण यात अनेक मोठे लोक, पत्रकार ते अगदी सामान्य नागरिक यांचा पण समावेश आहे. 250 कोटी जीमेल वापरकर्त्यांच्या खात्याला हॅकिंगचा धोका आहे असा इशारा गुगलने सुद्धा दिलाय. म्हणजे खाती हॅक करण्यासाठी AIचा वापर केला जातोय. त्यामुळे कोणत्याही अनोळखी मेलवर, व्हॉट्सअपवर आलेल्या लिंकवर किंवा डॉक्युमेंटवर क्लिक करू नका असं आवाहन आता सातत्याने केलं जातंय. आता whatsapp account hack झालं हे कसं कळणार, म्हणजे हा एक प्रश्न आहे, तो अगदी तुम्हा आम्हा कोणालाही पडेल. तर व्हॉट्सअपमध्ये अनोळखी नंबर दिसला किंवा अनोळखी नंबरशी काही चॅट दिसत असेल तर अकाउंट हॅक झालंय असं आपण समजू शकतो. तुमच्या अकाउंटला सतत लॉग इन करावं लागत असेल तर काळजी घ्या. अनेकदा काय होतं, आपण ऑफिसमध्ये किंवा कुठेही आपलं whatsapp आपण लिंक करतो कामासाठी, पण काम झाल्यावर ते लॉग आउट आठवणीने करत जा, कारण घाईघाईत आपण विसरतो आणि ते तसंच सोडून निघून जातो. पण ही छोटीशी चूक सुद्धा आपल्याला महागात पडू शकते.
आता दुसरीकडे डिजिटल अरेस्टचा धुमाकूळ तर सुरूच आहे. म्हणजे या माध्यमातून लाखोंचा गंडा अनेकांना घातला जातोय. केंद्रीय गृह मंत्रालयाने सुद्धा या संदर्भात पावलं उचलली आहेत. सायबर गुन्हेगारांच्या 77,000हून अधिक नंबर्सचा शोध घेऊन त्यांचं whatsapp आता ब्लॉक केलं गेलंय. स्काईपच्या सुद्धा हजारो खात्यांवर कारवाई केली आहे. पोलीस, सीबीआय, ईडी किंवा कस्टम मधील अधिकारी असल्याचं सांगून सायबर गुन्हेगार digital arrest करतात. आणि यात प्रामुख्याने गुन्हेगार व्हॉइस कॉल किंवा व्हिडिओ कॉलसाठी whatsapp calling किंवा स्काईपचा वापर करतात. व्हॉट्सअपवर जर असा अननोन नंबरवरून एखादा कॉल आला किंवा व्हिडिओ कॉल आला तर काळजी घ्या, तो अजिबात उचलू नका. आता काय काळजी घ्यायची ते एकदा पाहूया.
सगळ्यात पहिला जो आपल्याला कॉल घ्यायचा आहे की अननोन नंबरवरून जर आपल्याला कुठला फोन येत असेल किंवा व्हिडिओ कॉल येत असेल तर तो घ्यायचा की नाही हा तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा डिसिजन घ्यायचा आहे.
हं.
अननोन व्हिडिओ कॉल असेल तर कधीच तो घ्यायचा नाही, कारण आत्ता डिजिटल अरेस्टचा प्रकार सुरू झालेला आहे.
हं. बरोबर.
पण याआधी screen sharing through nude video calls व्हायचे, म्हणजे समोर असणारा मुलगाच असायचा पण फिल्टर्स यूज करून तो एक मुलगी आहे असं दाखवलं जायचं.
बरोबर. हं.
त्यानंतर ते स्क्रीन रेकॉर्डिंग व्हायचं आणि नंतर त्या व्यक्तीला पाठवून एक खंडणी मागितली जायची की तुमच्या आम्ही पालकांना दाखवू, मैत्रिणीला दाखवू, बायकोला दाखवू वगैरे, किंवा सोसायटीत लीक करू, हा तुम्ही असं मुलींची चॅट करता आणि आमच्याकडे स्क्रीनशॉट आहे किंवा व्हिडिओ आहे, आणि मग लोकं घाबरायचे आणि पैसे देऊन टाकायचे.
बरोबर. हं. बरोबर. हं.
तेव्हा पण व्हिडिओ कॉल्सच होते आणि आता डिजिटल अरेस्टसाठी व्हिडिओ कॉल्सच आहेत. त्यामुळे आत्ताही व्हिडिओ कॉल उचलताना खूप काळजी घ्यायची किंवा उचलायचंच नाही.
बरोबर.
समजा उचललाय, समोर पोलीस अधिकारी दिसतोय आणि तुम्हाला असं वाटतंय की तो पोलीस असू शकतो, सो तुम्ही त्यांना विचारून घ्या की तुम्ही कुठून आहात, कुठले आहात, आणि तुम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटायला जाऊ शकता.
हं. बरोबर.
कारण 99% वेळेला पोलीस हे त्यांना डिजिटली एक तर फोनही करत नाही आणि फोन केला तर व्हिडिओ कॉल नसतो. ते सांगतात की तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन जा, जे काय आहे ती प्रोसेस आपण प्रत्यक्ष बघून भेटून बोलू.
हां, व्हिडिओ कॉल नसतो. बरोबर. बोलू.
आणि जर तुम्हाला असं वाटलं की कोणताही अधिकारी, त्यांना ऑफिसचा ॲड्रेस विचारा, जर माझा काहीतरी इंडिव्हिज्युअल प्रॉब्लेम असेल तर मी तुमच्या ऑफिसला येऊन भेटेन आणि कॉल कट करून टाका.
हं.
त्यामध्ये कुठलाही त्यांना राग येणार नाही किंवा जर खरा अधिकारी असेल तर त्यांना डेफिनेटली प्रोटोकॉल माहिती असतात, त्यामुळे ते व्हिडिओ कॉल करणार नाहीत. आणि या अशा गडबडीत जर तुम्ही अडकले समजा की काहीतरी गडबड होतीये, तर आपली कुठलीही पर्सनल माहिती द्यायची नाही, कुठलेही लिंक्सवरती क्लिक करायचं नाही, कॉल कट करून टाकायचा आणि इमिजिएट जवळच्या पोलीस स्टेशनला जायचं.
बरोबर.
आणि अगदी ते नाही जमलं तर ट्रू कॉलरवरती तो नंबर सर्च करायचा, डेफिनेटली कळून जातं की तो फेक आहे किंवा फ्रॉड आहे किंवा काहीतरी तिथं रिपोर्ट आपल्याला मिळतोच.
हां. खरं म्हणजे आज पुन्हा एकदा या विषयावर बोलण्याचं कारण म्हणजे याविषयी जनजागृती करण्याची खूप गरज आहे. कारण सायबर गुन्हेगार हे आपल्यापेक्षा चार पावलं पुढे असतात आणि आपल्याकडून चुकून एखाद्या लिंकवर क्लिक होण्याची शक्यता असते किंवा अनोळखी नंबर आला तरी कधी कधी आपण फोन उचलतो आणि त्यामध्ये अडकतो.
आता आपल्या घरातले मोठे लोक असतात, आई बाबा किंवा आजी आजोबा, ते whatsapp वापरतात, पण या ज्या टेक्निकल गोष्टी असतात त्या बऱ्याचदा त्यांना कळत नाही. त्यांच्या whatsapp सेटिंगमध्ये जाऊन काही सेटिंग करून घेणं हे गरजेचं असतं. म्हणजे whatsapp सेटिंगमध्ये प्रायव्हसी आहे, तिथे जाऊन last seen, profile photo, status आणि अबाउट हे फक्त माय कॉन्टॅक्ट अशी सेटिंग त्यांच्या फोनमध्ये पण करून द्या, जेणेकरून अनोळखी नंबरला त्यांची माहिती, त्यांचा फोटो हे काही दिसणार नाही. आणि या सेटिंग कधी कधी आपल्याकडनं सुद्धा राहून जातात, त्यामुळे आपल्या मोबाईल फोनमध्ये सुद्धा या सेटिंग नक्की करून घ्या. आणि WhatsAppवर आता हे सायबर गुन्हेगार जे आहेत ते डल्ला मारतायत, त्यामुळे त्यापासून सिक्युअर राहणं किंवा काळजी घेणं ही आपली आत्ता जबाबदारी आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. आणि तुम्ही सुद्धा अशा कुठल्या घटनांमध्ये अडकला असाल तर सायबर तज्ज्ञांशी किंवा पोलिसांशी संपर्क करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह, पण तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.